राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, खूप दिवस झालं होतं ढोबळी मिरचीच खाल्ली नव्हती बघा. आणि तुमची वहिनी म्हणली आज आपण ढोबळी मिरची करू. तर मंडळी, अक्कासारखंच तुमच्या वहिनीच्या हाताला पण लई चव आहे बरं का. तर आज आता छानपैकी ढोबळी मिरची करायची आहे. तर ढोबळी मिरची कशा पद्धतीने करायची, गावाकडची पारंपरिक पद्धत काय आहे आणि चुलीवरची ढोबळी मिरची नेमकं कशी होती आज आपण बघणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा बरं. आणि कारण कसं आहे, आज आका नाही सोबतीला, आज फक्त तुमची वहिनी बनवणार आहे. आणि सोबत बघा आमचं हिंदवी बाळ पण आलेलं आहे आता रेसिपीसाठी. हिंदवी बाळ, सगळ्यांना नमस्कार कर, नमस्कार घाल बरं सगळ्यांना. कसं करतात नमस्कार म्हण. <laughs> तर हिंदवी बाळ पण आपलं आलेलं आहे आज रेसिपी करायला. आणि आता सोनाली तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय साहित्य आणि कशा पद्धतीने बनवायचं आहे. तर सोनाली आता तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने ढोबळी मिरची बनवायची. तर मंडळी, आमचे गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
आज आपण ढोबळी मिरची करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघू. आपण एक वाटी शेंगदाणे घेतले, तर थोडेसे जिरे घेतले, तर थोडीशी मोहरी घेतली, एक चमचा हे आपण लाल तिखट घेतलंय, मिरची पावडर, हे कांदा मसाला घेतला एक चमचा, थोडीशी कोथिंबीर घेतली, हा लसूण घेतलाय, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घेतली आणि हे तीन कांदे घेतले तर आणि ही ढोबळी मिरची. आता ही ढोबळी मिरची आपल्याला सुकी बनायची, त्याच्यासाठी आपण हे तीन कांदे घेतले. तर आता सगळ्यात अगोदर आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. कढई तापलेली चांगली, आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. ह्या भाजीला थोडेसे शेंगदाणे लागते तर त्याच्यामुळे आपण कढईतच भाजून घेऊ. तर सुकी भाजी असल्यामुळे हिला थोडेसे शेंगदाणे घालायचे, जास्त घालायचे नाही. ह्याच्यात आपल्याला कांदा पण घालायचा आहे.
तर मंडळी, आज आपल्याला ढोबळी मिरची खायला भेटणार आहे तुमच्या वहिनीच्या हातची, आणि ती पण चुलीवरची गरमागरम.
शेंगदाणे भाजलेत आपले, आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे. आता आपण ही ढोबळी मिरची आणि कांदा चिरून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही ढोबळी मिरची चिरून घ्यायची. मग याचा देठ कापून घेतला मी, अशी चिरायची आपल्याला. अशी बारीक चिरून घेतली मी. सगळी मिरची आपल्याला अशीच कापून घ्यायची बारीक.
ही बघा आपल्याला सुकी करायची, त्याच्यामुळे अशी मी बारीक चिरून घेतली. ही मिरची आपण काळ्या मसाल्याची पण करतो, अशी पूर्ण सवतालीच असती, फक्त तिच्यात मसाला भरायचा असतो फोडून. पण मी आज ही सुकीच करणार आहे, त्याच्यामुळे अशी बारीक चिरून घ्यायची. ही सुकी मिरची पण खूप खायला भारी लागते.
हिंदवी बाळा, तुला खायची ना मिरची? खायची ना? हिंदवी जास्त तिखट खात नाही, पण मिरची छान होणार आहे, तिखट नसणार आहे. डोक्याला काय लावलं बाळा? बेल्ट.
बेल्ट.
अयो, आणि खांद्यावर काय आहे? ओढणी. बघा आमच्या हिंदवी बाळांनी स्वतःच मेकअप केलाय, हे ना? तूच केला ना? काय काय केलं?
लिपस्टिक.
लिपस्टिक अजून?
लिपस्टिक लावली. आणि अजून कपडे घातले, पॅन्ट घातली, कपडे घातले, ते ओढणी घेतली, हे बेल्ट घातलाय आणि हे बांगड्या घातल्या, त्या बांगड्या घातल्या, चेन घातली, चप्पल घातली आणि
तुला बांगड्या आवडतात का?
हा, आणि अजून ना गण लावलाय आणि अजून भांग पाडलाय.
मंडळी आपली अक्का आली बघा, तिकडून शेतात गेली होती. कुठे गेली अक्का? पाणी धरायला. बरं बरं. तर आज अक्का नाही आपल्या रेसिपीमध्ये, अक्का पण येणार आहे खायच्या टायमाला. आज तुमच्या वहिनीकडे नंबर आलेला आहे रेसिपीचा. हे बघा एकदम बारीक कांदा चिरून घेतलाय, ढोबळी मिरची पण चिरून झाली आहे.
आता कांदा पण चिरून झालाय आपला. आता आपण शेंगदाणे कुटून घेऊ. आपण ह्याच्यात शेंगदाणे टाकून घेतले तर आता हे शेंगदाणे आपल्याला कुटून घ्यायचे. आता हे आपल्याला लसूण सोलून घ्यायचा आहे, असं हातावर चोळून घ्यायचा. लसूण आपण चोळून घेतलाय, आता हे लसूण टाकून घेऊ आणि शेंगदाणे आणि लसूण एकत्र आपल्याला कुटून घ्यायचं चांगला.
तर मंडळी, आपल्याला खायचंय म्हणल्यावर थोडी मदत करावं लागेल नाही का? तर आपण जाळ लावायची मदत करू. तसं आपलं काम नेहमी आग लावायचंच असतंय.
<laughs>
तर आपण जरा जाळ लावलं तर आपल्याला खायला भेटेल लवकर. थोडीशी मदत करू.
शेंगदाणे कुटायचे झालेत आपले, आता आपण हे काढून घेऊ. तर
थोडंसं पलीकडे सर पोळण तुला. बायकोची काळजी करावं लागते नाही का? मंडळी, खरंच खमंग अशी भाजी होणार आहे बघा. आताच शेंगदाणे आणि लसूण कुटलाय, खमंग वास आलाय बघा. आता कढई मांडायची का वर?
थोडं ना
थोडी मदत करावंच लागणार आहे. मांडायची वर.
हा.
तर ही बघा आता कढई मांडली गरम व्हायला. आता काय काय मसाले टाकायचे, कसं कसं बनवते ते दाखवतो तुम्हाला.
आता आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता सगळा मसाला कुटून झालाय आपला. कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची मस्त.
कढई पण चांगली गरम झाली. अजून थोडासा जाळ लावतो म्हणजे आपली भाजी होऊस तर परत गरज नाही पडणार. मंडळी, थोडा त्रास होतो चुलीवर बनवायला, पण चुलीवरची टेस्ट एक वेगळीच टेस्ट असते मंडळी, आणि खरंच आरोग्यदायी असतं बरं का. चुलीवरचं खाल्लेलं कधी बी चांगलं. पण आता होतंय काय, तुम्ही सगळे शहरात राहता, शहरात चुली कुठल्या, आणि गावाकडं आम्ही गॅस असून गॅस वापरत नाही जास्त. आता बरेच जण म्हणतात हे तुम्ही जे सरपंच जाळतात त्याच्यामुळं धूर वगैरे होतोय, परंतु मंडळी कसं आहे, आम्ही शेतात राहायला आणि शेतात राहायला असल्यामुळं खूप मोठे झाडं वगैरे लावलेले आहेत आपण, तर प्रदूषण तर होतच तसं म्हणा, पण शेतामध्ये एवढं काय प्रदूषणचं जाणवत नाही. हे शहरामध्ये धूर वगैरे नाही करायला पाहिजे, पण आपण राहायला शेतामध्ये आहेत आणि खूप सारं पाठीमागं बघू शकता सगळी हिरवळच आहे, आपल्या अवतीभोवती सगळा ऑक्सिजनच आहे, त्यामुळं काय एवढी अडचण नाही. तर मंडळी आता हे बघा चूल पेटलेली आहे. विजली का परत? इकडे काढायची पेटी माझ्या. आमची आजी चूल पेटवायला काडी सुद्धा डबल वापरून देत नव्हती. पहिल्या माणसाला खरंच म्हणजे पहिले माणसं लईच विचार करायचे आणि संसार एकदम असा काय म्हणते त्याला चिकाटीने करायचे. आता अशी चूल पेटलेली असली ना तर कधीच काडी नाही ओढू द्यायची. माझ्या आजीच्या खूप साऱ्या आठवणी येतात मंडळी, सांगत जाईल तुम्हाला हळूहळू.
तर खरंच जुने माणसं घरात असले ना, म्हातारे माणसं, एक वेगळंच घराला एक घरपणा येतो, घरपण येतं आहे का नाही.
घर पण येत.
तर म्हातारे माणसं पाहिजेत घरात, आजोबा आजी.
सासू सासरे.
तर मंडळी चला आता बघू काय काय सामान घेतलंय, कसं कसं टाकायचं ते.
आता कढई गरम झाली आपली, त्यात आपल्याला 2 पळ्या तेल ओतून घ्यायचंय.
ए हिंदवी, हिंदवी परत मेकअप केलं काय तू? काय हातात तुझ्या बघू. आज काय हिंदवी सुट्टी देत नाही बघा.
तेल गरम झाले, त्यात आपल्याला ही मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली, आता हे जिरे टाकून घेऊ. हे बघा लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला कांदा चांगला आहे परतून घ्यायचा चांगला. तर चांगला कांदा आपल्याला लाल होऊन द्यायचा आहे. हे असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे चांगलं हे तळसत आहे चौकून. हे बघा आपला कांदा चांगला लाल झालाय. आता आपला कांदा आता हे लालसर झालाय. आता ह्यात आपल्याला शिमला मिरची टाकून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि हे आपण मिक्स करून घ्यायचे चांगलं. ही मिरची आपल्याला ह्याच्यात चांगली अशी परतू परतू घ्यायची, अशी हलवून घ्यायची.
हो, एकदम खमंग असा वास आलाय. हे बघा जाळ पण छान लागलाय.
ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय चांगलं. थोडंसं लाल तिखट टाकायचं आपल्याला ह्याच्यात घेतलेलं आणि हे कांदा मसाला हे सगळं टाकून मिक्स करायचं.
किती मस्त छान परतलंय आता. आता ह्यात आपल्याला कोथिंबीर चिरलेली अशी टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकली मी आणि हा कूट पण टाकून घ्यायचा शेंगदाण्याचा. शेंगदाण्याचा कूट आणि लसूण कुटलेला आहे, टाकले. आता आपण हे सगळं आता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे असं सगळं आपलं मिक्स करून झालंय. आता ह्याला आपण 5 मिनिटं झाकण ठेवतो. आपण ही शिमला मिरची अगोदरच परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आता शिजून द्यायची नाही, अगोदरच परतलेली आहे. आता ह्याच्यावर आपण 5 मिनिटं हे झाकण ठेवू.
तर मंडळी म्हणतात ना, न्यूज तर दम निघत नाही, शिजूस तर दम निघलाय, पण आता असं वाटतंय कधी थंड होईल, कधी खाली उतरल आणि कधी पोटात जाईल, कारण एवढा खमंग असा वास सुटलाय ना मंडळी. तर आजची रेसिपी एकदम छान झालेली आहे. तर आता आपण तिचा आस्वाद घेणार आहेत मंडळी. तर मंडळी आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचं हे गावाकडचं वातावरण, चुलीवरच्या रेसिपी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ना कमेंटमध्ये नक्की कळवा.
आता आपण हे झाकण काढून घेऊ.
वाव, एकदम खमंग अशी
मस्त छान झाली भाजी.
मंडळी शाळेचीच आठवण झाली मला. अक्का आहे ना शाळेत जाताना अशी डब्यासाठी बनवून द्यायची बघा.
आता आपण ही खाली उतरून घेऊ.
तर मंडळी रेसिपी तर झालेली आहे. हे बघा लगेच जेवणाची पण तयारी बघा आता. तर हे बघा आपल्याला दिली आता गरमागरम ढोबळी मिरची. तर मंडळी गरमागरम रेसिपी झालेली आहे आणि तुमच्या वहिनीने बघा ताट पण वाढून दिलेलं आहे, तिला पण वाढून घेतलेलं आहे. आता मस्त आस्वाद घेणार आहेत. तर मंडळी या जेवायला, एकदम छान अशी रेसिपी झालेली आहे. मंडळी या रेसिपीमुळे आहे ना मला जेवायला लय लवकर भेटतं बघा. खरं जर विचार केला ना तर जेवण हे कधी बी संध्याकाळी लवकर असलं पाहिजे. आपल्याला कामाच्या ह्याने व्यापानी उशिरा जेवायची सवय लागते. हे बघा आता आपलं जेवण मस्तपैकी सुरू झालेलं आहे. हे बघा एकदम गरमागरम शिमला मिरची आहे का नाही. तर या जेवायला मंडळी, सोबत बाजरीची भाकरी आहे, ती पण चुलीवरची. वा, एक नंबर. अक्काच्या नंतर नंबर लागला.
मस्त छान झालेली आहे ढोबळी मिरची. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा
तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा.
आणि फेसबुक पेजवरती कमेंट नक्की करा.
तर मंडळी, परत भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये.